जय महाराष्ट्र. मी रघुनाथ भाऊराव गुहाडे, ग्रामपंचायत कार्यालय पोत्रा गावचे सरपंच. पवित्र नगरीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला मागील साडेचार वर्षापासून पवित्र नगरीतील नागरिकांनी जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व नागरिकांचे खूप खूप धन्यवाद. तसेच मला पुढेही पोत्रा गणातील नागरिकांनी जर काम करण्याची संधी दिली तर त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करेन. पुनश्च एकदा पोत्रा गणातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मौजे दारेफळ नगरीमध्ये लक्ष्मीपूजनानिमित्त लाल परीचे पूजन. वसमत वसमत तालुक्यातील दारेफळ येथे गरिबांची वाहिनी असलेल्या लाल परीची आज लक्ष्मीपूजनानिमित्त दारेफळ गावचे वेदाचार्य श्री नागेश देवा पाठक यांच्या हस्ते पूजन करून चालक गजानन अडकिने आणि वाहक सौ खेबाळे मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. त्यानिमित्त गावातील राज्य परिवहन महामंडळ वसमत आगाराचे वाहक श्री मदन भालेराव, दारेफळ येथील प्रतिष्ठित नागरिक श्री माणिक विश्वनाथराव भालेराव, चेअरमॅन श्री सूर्यभान भालेराव, मुंजाजी भालेराव, सुदाम भालेराव, परमेश्वर भालेराव, सूर्यभान खंदारे, माणिक दिनाजी भालेराव, बालाजी ठाकूर, हरितात्या भालेराव, ज्ञानोबा वाल्हेकर गावातील आदी नागरिक उपस्थित होते. वसमत आगाराचे गावकऱ्यांच्या वतीनं विशेष अभिनंदन आणि सहकार्याबद्दल आगार प्रमुख श्री कर्हाळे पाटील साहेबांचे गावकऱ्यांच्या वतीने विशेष आभार मानण्यात आले. Ajinkya Maharashtra News सहसंपादक गोपाळ भालेराव.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी वैभव लक्ष्मणराव चौधरी पाटील उर्फ आर आर पाटील. माझ्याकडून कळमनुरी शहरातील सर्व मायबाप जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणार हे पुढील वर्ष आपल्या सगळ्यांना सुखसमृद्धीचे भरभराटीचे जावो व आपल्या सर्वांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, ह्याच माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, शिवसेनेकडून आपल्या सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी म्हणून मी आपली सेवा करण्यासाठी इच्छुक आहे. सर्व मायबाप जनतेने मला आपले आशीर्वाद रूपी पाठिंबा दर्शवून मला कळमनुरी शहराची सेवा करण्याची संधी द्यावी. आपल्या दिलेल्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही. कळमनुरी शहराच्या विकासासाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस कटिबद्ध राहून कळमनुरी शहराचा विकास हा माझे प्रथम प्राधान्य असेल. कळमनुरी शहरातील प्रत्येक मायबाप जनतेच्या सुखदुःखात चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस मी आपल्या सोबत राहीन असा मी आपल्याला शब्द देतो. माझ्याकडून कधीही आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही असा माझा तुम्हाला शब्द आहे. त्यामुळे मी परत एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आशीर्वाद रूपी मला पाठिंबा देऊन कळमनुरी शहराच्या विकासासाठी एक संधी द्यावी. आपला वैभव लक्ष्मणराव चौधरी पाटील उर्फ आर आर पाटील, कळमनुरी. जय महाराष्ट्र.